Hello friends and students, शब्दशक्तीच्या टॉपिकमध्ये आपण या अगोदर तत्सम तद्भव हे पॉईंट्स बघितले होते, पण आज आपण बघणार आहोत असे देशी शब्द, हे देशी शब्दाची संकल्पना आणि देशी शब्द हे पाहणार आहोत. तर चला तर मग सुरू करू. ओके, जरा हा आवाज तुम्हाला थोडासा डिस्टर्ब करेल कारण हे वरच्या साईडनं थोडंसं काम चालू आहे. Okay, so don't mind. Okay, जे शब्द आहेत ते संस्कृत किंवा इतर भाषातून मराठीत आले नसून, ओके, ते संस्कृत किंवा इतर भाषातून मराठीत आलेले नसून आपल्या महाराष्ट्रात जे पूर्वी मूळ रहिवासी होते त्यांच्या बोलीभाषेतील शब्दांना आपण देशी शब्द असे म्हणतो. आता या ठिकाणी देशी शब्द ही व्याख्या आपण आपल्या मराठीमध्ये म्हण मराठी भाषेसाठी म्हटली, कारण मरा आप म जी आपली मूळ भाषा आहे ती मराठी आहे आणि आपले जे पूर्वज होते जे की महाराष्ट्रात होते ते मूळ रहिवासी जी बोली भाषा बोलत होते त्याला आपण काय म्हणतो, देशी भाषा म्हणतो आणि मराठी आपली देशी भाषा आहे. मग या ठिकाणी अशा देशी शब्द, अशा देशी संकल्पनेची व्याख्या कशा पद्धतीने बदलू शकते, तर मराठीऐवजी इथं येईल तेलुगू, तमिळ आणि या ठिकाणी ते स्टेट येईल, एकतर ते राज्य येईल, कन्नड येईल किंवा दक्षिणेतील कोणतेही एक राज्य येईल, कोणतंही एखादा प्रदेश येईल जे की या ठिकाणी येईल. मग ती जी भाषा आहे मग ती भाषा त्या लोकॅलिटीची, त्या समाजाची मूळ भाषा आहे जी की त्यांच्या पूर्वजांनी ती बोललेली आहे. मग ही जी देशी शब्दाची संकल्पना आहे ही आपण मराठी भाषेसाठी आपल्यासाठी घेतलेली आहे. ही संकल्पना सारखीच आहे, फक्त बदलणार कुठे, बदलणार इथे या ठिकाणी मराठीच्या ठिकाणी येईल इंग्रजी किंवा हिंदी किंवा तेलुगू, तमिळ आणि ती भाषा बोलली जाणारी जो प्रदेश आहे त्या प्रदेशाचे इथे नाव बदलले जाईल आणि ती जी भाषा आहे ती त्या लोकॅलिटीचं प्रतिनिधित्व करते, ती या समाजाच्या मूळत्वाचं प्रतिनिधित्व करते, म्हणून ती त्या समाजाची मूळ रहिवासी लोकांची ती देशी भाषा असणार आहे. ओके, देशी शब्द असणार आहेत. आपली मराठी भाषा आहे, आपण महाराष्ट्रात राहतो, त्यातही आपली मराठी भाषा आहे, म्हणून आपल्या मराठी भाषेसाठी ही संकल्पना आपल्याला लागू पडते. आणि आपल्या मराठी भाषेमध्ये असे शब्द आहेत जे की आपले मूळ रहिवासी होते पूर्वी, त्या मूळ रहिवासी लोकांच्या तोंडून जी बोली भाषा निघत होती ती बोली भाषा काय आहे, आपली देशी भाषा आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये असे शब्द आहेत जे की संस्कृतमधून पण आलेले नाहीत आणि इतर कोणत्याही भाषा असो त्या इतर कोणत्याही भाषांमधून आपले हे मराठी शब्द आलेले नाहीत. ते मूळ आपले जे प्रॉपर पूर्वज होते ते पूर्वजांच्या तोंडून निघालेले जे बोली शब्द आहेत ते आपले मूळ देशी शब्द आहेत. ओके, I hope तुम्हाला समजले. मग असे देशी शब्द कोणकोणते आहेत तर बघा, जसं की सोवळे, सोवळे, अंघोळ, मुस्कट, उतरंड, आजार, लुगडे हे शब्द कसे आहेत? देशी आहेत. हे जे संपूर्ण चार्ट आहे शब्दांचा, हा पूर्ण देशी शब्दांचा चार्ट आहे. ओके, मग यामध्ये विचारल्या कसं जाईल तेही बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. ओके, जसं की काही शब्द आहेत पोट, लाकूड, चिखल, गुडघा, ढेकून, झाडू, हे जे शब्द आहेत हे देशी शब्द आहेत, जे की आपल्या पूर्वजांच्या तोंडून निघालेली बोली आहे आणि आत्तापर्यंत आपण या शब्दांना बोलत असतो, आपल्या आपल्या बोलीतून या शब्दांचा आपण उच्चार करत असतो. ओके, जसं की आणखीन काही शब्द आहेत जसं की कंबर, चिमणी, खवाटा, मोहर, ओटा, कचरा हे शब्द देशी शब्दांमध्ये येतात. यातील जे काही महत्त्वाचे शब्द आहेत त्यांना आपण सर्कल करू की हे कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात ते. नेक्स्ट आहे जसं की चुल्ला, धड, पाडस, खुळा, हाड, बोका, टाळके हे शब्द देशी शब्दांमध्ये येतात. जसं की अजून चार्टमध्ये बघा, जसं की पीठ, पोळी, डोळा, वेढा, झोप, घोडा, वारकरी हे शब्द आपले देशी महाराष्ट्री शब्द आहे, जे की आपल्या पूर्वजांच्या तोंडून आपल्या पूर्वजांच्या बोलीभाषेत होते आणि आजही आपल्या बोलीमध्ये हे अस्तित्वात आहेत. ओके, जसं की झाड, डहाळी, डोके, टपोरे, पेंढी, वांगे, डोंगर. ओके, हे देशी शब्द आहेत. जसं की बाप, काबाड, दगड, उनाडकी, बाजरी, धोंडा, राघू हे सर्व शब्द कसे आहेत? हे देशी शब्द आहेत, जे की आपल्या पूर्वजांच्या बोलीभाषेमध्ये होते आणि आजही आपल्या बोलीभाषेमध्ये आहेत. तर लक्षात घ्या, हे विचारल्या कशा पद्धतीने जाते, तर यामध्ये चार चार शब्दांचा ग्रुप येईल, जसा की धोंडा, राघू, डोंगर, घोडा, डोळा असे ग्रुप बनवून विचारले जातील. चार ते पाच शब्दांचा ग्रुप बनवला जाईल आणि त्याच्यामध्येही ऑप्शन असतील चार, एक, दोन, तीन, चारमध्ये आणि त्या प्रत्येक चारमध्ये त्या प्रत्येकाम त्या प्रत्येक गटामध्ये असे चार ते पाच शब्द असतील जे की जे अशा देसी शब्दांचं प्रतिनिधित्व करतील, तत्सम शब्दांचं प्रतिनिधित्व करतील, तद्भव शब्दाचं प्रतिनिधित्व करतील आणि असे शब्द असतील जे की काय असणार आहेत, परकीय असणार आहेत. मग आपल्याला माहीत असलं पाहिजे की आपले जे देशी शब्द आहेत ते अशा पद्धतीनं आहेत आणि यांचा यामध्ये थोडंसं गोंधळ निर्माण करण्यासाठी काय केलं जातं, अशा चार ते पाच शब्दांमध्ये एखादा दुसऱ्या शब्द तत्सम किंवा तद्भव किंवा इतर परकीय शब्द त्यामध्ये ॲड केले जातात आणि योग्य गट ओळखा असं तिथं विचारलं जातं. ओके, हे काही महत्त्वाचे शब्द आहेत ज्याच्यामध्ये की जसं की हे बोका, ओटा, चिमणी. आता चिमणी शब्दांमध्ये आणि फारसी शब्दांमध्ये थोडंफार जवळ जवळपास आहे, थोडं सारखेपणा आहे, त्याच्यामुळे इथे गोंधळ होऊ शकतो. पण लक्षात ठेवा, चिमणी हा मराठी शब्द आहे, आपला बोली शब्द आहे, देशी शब्द आहे. त्यातही बघा पोळी, आपण म्हणतो की पोळी हा शब्द जो आहे तो पोळी हा शब्द देशी मराठी महाराष्ट्री शब्द आहे. ओके, नेक्स्ट जसं की ढेकून, झाडू, लुगडे, उतरण, मुस्कट. आता हे मुस्कट शब्द, आंघोळ शब्द, हे शब्द थोडेसे आपल्याला फारसी, अरबी थोडेसे त्या उच्चारासारखे वाटू शकतात, पण लक्षात ठेवा हे जे शब्द आहेत हे सगळे आपले देशी शब्द आहेत, मराठी शब्द आहेत, महाराष्ट्री शब्द आहेत. ओके, तर अशा पद्धतीनं हे देशी शब्द आहेत जे की आपले मूळ रहिवासी होते. पूर्वी जे रहिवासी लोक होते त्यांच्या तोंडून बोलली जाणारी जी बोलीभाषा होती ती बोलीभाषा आपण आजपर्यंत त्या शब्दांचा इथे आजपर्यंत आपल्या बोलीमध्ये त्या शब्दांचा वापर करतो. अशी बोलीभाषा ही काय असते, देशी शब्द असतात त्यामध्ये, जे की ना की संस्कृतमधून आलेले असतात, नाही कोण्या इतर भाषेमधून आलेले असतात. ओके, तर I hope तुम्हाला समजलं आहे. यामध्ये खूप सोपे पॉईंट्स आहेत, पण शब्द लक्षात ठेवा, शब्द फार महत्त्वाचे आहेत. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे. यामध्ये डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, याच्यामध्ये फारसी शब्द आहेत. हे फारसी शब्द नेमके काय, तर यामध्ये लक्षात घ्या, हे असे शब्द आहेत ज्याच्यामध्ये की हे संस्कृतशिवाय इतर ज्या परभाषा आहेत त्या परभाषेतून जे शब्द आहेत ती जी भाषा आहे त्यापैकी एक आहे फारसी भाषा. आणि ही फारसी भाषेमध्ये ही एक विदेशी भाषा आहे, परकीय भाषा आहे. म्हणजेच ही आपल्या भारतामधली नाही आहे आणि नाही आपल्या भारतातल्या कोणत्या तरी छोट्या प्रांताची भाषा आहे. ओके, ही एक अशी विदेशी भाषा आहे जी की आपल्या भारताच्या बाहेर असलेला एखादा देश आहे, त्या देशातील, त्या प्रांतातील, त्या क्षेत्रातील ही एक फारसी भाषा आहे. मग ही फारसी भाषा जेव्हा दुसरे परकीय लोक जेव्हा आपल्या भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी आपल्या संस्कृतीही घेऊन आले होते आणि ती जी आपल्या संस्कृतीची जी देवाणघेवाण झालेली आहे त्यांच्यासोबत, त्यांची आपल्यासोबत, तर त्यातून काही आपले आपल्या मराठी भाषेमध्ये असे शब्द आलेले आहेत की जे फारसी भाषेतून आलेले आहेत आणि ते आपण आत्तापर्यंत त्यांचा आपण त्यांना बोलत असतो. आपल्या बोलीभाषेमध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्या शब्दांचा आपण स्वीकार केलेला आहे. मग अशी विदेशी म्हणजेच परकीय भाषा आहे ती कोणती आहे, फारसी आहे आणि त्यातून आलेले शब्द आहेत जे की आपण मराठीमध्ये आजही वापरतो. मग असे फारसी शब्द कोणकोणते आहेत, तर की अस्सल, शाहीर, खाना, दौत, दर्जी, अव्वल, सनई, खाना, ओके खाना इथं झालं, हकीकत, अत्तर, अब्रू, पेशवा, पोशाख, सौदागर असे काही शब्द आहेत जे की फारसी शब्दांमध्ये येतात. ओके, नेक्स्ट आहे जसं की कामगार, गुन्हेगार, उमेदवार, गोलंदाज, दारूबाज, फडणवीस हे शब्द असे शब्द आहेत जे की फारसी परकीय भाषेतून आलेले आहेत. नेक्स्ट आहे जसं की सामना, खानेसुमारी, मेना, मैफल, मोहर, सरकार, हफ्ता. नेक्स्ट आहे महिना. ओके, महिना, शेहनाई, हजार, गरीब, साई, शाई, लेझिम, लेझिम, बाम हे असे शब्द आहेत जे की फारसी आहेत, विदेशी शब्द आहेत. आता यामध्ये ह्या शब्दांना जर तुम्ही नीट उच्चारून बघाल तर तुमच्या असं लक्षात येईल की ह्या शब्दांना उच्चारताना जास्त ताकद लागत नाही आहे किंवा उच्चारासाठी जास्त श्वासाची सुद्धा गरज नाही आहे. हे थोडे लाईट शब्द आहेत, हलके शब्द आहेत. त्यातच तुम्ही असं जर निरीक्षण जर उच्चारताना जर तुम्ही तेवढे अवेअर झालात तर तुमच्या असं लक्षात येईल की आपले देशी शब्दांचा उच्चार करून बघा आणि अशा फारसी शब्दांचा किंवा परकीय शब्दांचा उच्चार करून बघा. आपल्या देशी शब्दांचा उच्चार करत असताना जो जडत्वपणा आहे, जी ताकद लावावी लागते आपल्याला, श्वासचा अधिक वापर करावा लागतो, त्यामध्ये काय आहे, आपल्या शब्दांमध्ये जो जडत्वपणा आहे, जो दमदारपणा आहे तो आपल्या देशी शब्दांमध्ये पाहायला मिळतो. जेव्हा तुम्ही उच्चार करून बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली ह्या गोष्टी करून बघा, करत असताना ही जी अवेअरनेस आहे ही अवेअरनेस तुमच्या लक्षात येईल, तुमच्या लक्षात येईल. ओके, आणि या फारसी शब्दांमध्येही तुम्हाला असं जाणून येईल की या फारसी शब्दांना लाईटली बोललं जातं, हलक्या आवाजामध्ये बोललं जातं, म्हणजेच याला बोलताना एवढी ताकद लागत नाही, हे हलक्या आवाजातसुद्धा बोलले जाऊ शकतात. ओके, आता यामध्ये हे जे शब्द आहेत जसं की पेशवा, पोशाख, गोलंदाज हे शब्द आपल्याला गोंधळात टाकू शकतात की असं गोलंदाज हा शब्द आपल्याला वाटू शकतो की हा मराठी शब्द आहे, देशी शब्द आहे, पण नाही. ओके, लक्षात घ्या, असे शब्द आहेत गोलंदाज, हा पेशवा शब्द हा हमेशा गोंधळात टाकतो परीक्षेमध्ये. आपल्याला वाटतं की पेशवे हे आपले होते, पेशवे हे आपले होते म्हणजे पेशवा हा शब्द आपला आहे, नाही. ओके, पेशवा हा शब्द फारसी शब्द आहे. ओके, मग जसं की सरकार, महिना, शहनाई, हजार, गरीब, लेझिम हे शब्द आहेत जे की आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण वापरतो, म्हणून ते आपल्याला वाटते की ते आपलेच शब्द आहेत, देशी शब्द आहेत. पण लक्षात ठेवा, हे शब्द कसे आहेत, फारसी शब्द आहेत, जे की परकीय शब्द आहेत, पण आपल्या मराठीने ते स्वीकारलेले आहेत. जेव्हा जेव्हा फारसी लोक येथे आले होते तेव्हा त्यांची संस्कृतीची जडणघडण झालेली होती, मग त्यांनी त्यांची संस्कृती आपल्या त्यांची संस्कृती शब्दांमध्ये असो की वस्तूंमध्ये असो, आपल्या संस्कृतीमध्ये त्यामध्ये मिक्स केली आणि आपलीही संस्कृती त्यांच्यामध्ये, मग आपले शब्द असो की अजून कोणत्या पारंपरिक रचना असो आपल्या, ते त्यांच्यामध्ये दळणवळण झालेले आहेत. ओके, तर लक्षात घ्या. I hope तुम्हाला कळाले की फारसी शब्द हे कशा पद्धतीने आहेत. उच्चार करून बघा, उच्चार करण्यातच तुम्हाला जी ती सेन्स आहे, जी जाणीव आहे ती तुम्हाला लगेच लक्षात येईल आणि त्याच बरोबरीनं, त्याच कम्पॅरेटिव्हली, त्याच तुलनेनं आपले देशी शब्द उच्चारून बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल. ओके, I hope तुम्हाला समजले. तरीही काही समजलं नसेल, डाऊट असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके, की शब्द आहे ज्याच्यामध्ये की कानडी शब्द येतात. मग अशा कानडी शब्दांमध्ये कोणकोणते शब्द आहेत, जसं की परडी, लवंग, भांडे, पडवळ, चिरगुट, चिंच, नैवेद्य हे शब्द आहेत. हे कानडी शब्द आहेत. ओके, कानडी म्हणजेच कोणते आपल्याला माहिती आहे, भारतामधीलच आहेत, पण ते कसे आहेत, प्रांतीय आहेत, म्हणजे दुसऱ्या स्टेटमध्ये बोलले जाणारे आहेत. जसं की बांगडी, कोथंबीर, गुढी, कुंची, ताई, विळी, परडी हे शब्द कानडी शब्दांमध्ये येतात. कांबळे, चिंधी, मुंडांसे, खोली, शिकेकाई, हंडा, आवळा हे शब्द कशामध्ये येतात, कानडी परकीय शब्दांमध्ये येतात. जसं की नेक्स्ट आहे कडबोले, गाजर, भाकरी, पिशवी, पापड, तूप, खोबरे हे शब्द कानडी शब्द आहे. ओके, नेक्स्ट आहे अक्का, अन्ना, अडकित्ता, खलबत्ता, किल्ली, चाकरी, छटाक हे शब्द परकीय शब्द कानडी शब्दांमध्ये येतात. उच्चार करून बघायचा शब्दांचा आणि तुमच्या लक्षात येईल की असे कानडी शब्द कशा पद्धतीचं त्यांचं वैशिष्ट्य आहे त्या शब्दांमध्ये. मग असे हे कानडी शब्दांचं जेव्हा तुम्ही लिटरली खरोखरच जेव्हा उच्चार करून बघाल, ते एक उच्चारामध्ये ते एक वैशिष्ट्य आढळून येतं. जसं की अडगळपणा आढळून येतो त्याच्यामध्ये, ळ, ड ह्या अशा शब्दांचं, अशा अक्षरांचा त्याच्यामध्ये जास्त उच्चार आहे आणि त्या अक्षरांच्या उच्चाराने त्या पूर्णतः शब्दाचा उच्चार कसा असतो, थोडा अडगळपणा असतो त्याच्यामध्ये. ओके, तर हे शब्द बघा, हे पूर्णतः शब्द तुम्हाला एखाद एखादा देशी शब्द दिला जाईल, एखादा तद्भव शब्द दिला जाईल, एखादा तत्सम दिला जाईल आणि एखादा असा कानडी किंवा फारसी शब्द दिला जाईल आणि त्या चार ऑप्शनमधून तुम्हाला कोणता कानडी शब्द आहे, कोणता देशी शब्द आहे हे विचारलं जातं. ओके, तर लक्षात घ्या, हे जे र-, जे सर्कल केलेले आहेत तर ते हे, हे शब्द परीक्षेमध्ये विचारून झालेले आहेत. आणि या परीक्षेमध्ये असे काही शब्द आहेत जसे की पिशवी, गाजर, चिंधी हे शब्द आहेत जे की आपल्या मराठीमध्ये आपण बोलत असतो आणि आपल्याला गोंधळात, परीक्षेमध्ये गोंधळात टाकले जातं अशा शब्दाने की आपल्याला दैनंदिन व्यवहारामध्ये आपण म्हणतो की हे मराठी शब्द आहेत, पण तसं नसतं. ओके, हे शब्द कसे आहेत, मराठीनं स्वीकारलेले आहेत. कोणाकडून, कानडी शब्दांमधून, कानडी संस्कृतीतून मराठी लोकांनी हे शब्द स्वीकारलेले आहेत. ओके, हे असे शब्द मग लक्षात ठेवा, हे कानडी शब्द आहेत, त्यांचा उच्चार करून बघा तुम्ही आणि ते वैशिष्ट्य तुम्ही स्वतः ते अवेअर ते अवेअर राहून, जागरूक राहून ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, I hope तुम्हाला समजले. ओके, खूप सोपं आहे, बस तुम्ही प्रॉपर उच्चार करून बघा, तुमच्या लक्षात येईल ते वैशिष्ट्य कशा पद्धतीनं एका विशिष्ट शब्दांमध्ये आढळून येत असतं. ओके, I hope तुम्हाला समजेल. तर असे परकीय शब्द आहेत जे की कसे आहेत, अरबी आहेत. तर बघा लक्षात घ्या, आता हे फारसी शब्द, कानडी शब्द, कानडी नाही पण अरबी शब्द आणि फारसी शब्द हे दोन असे परकीय शब्दांचा साठा आहे की असे परकी परकीय शब्द कोणते आहेत, असे अरबी शब्द आणि फारसी शब्द. या शब्दांमध्ये जो उच्चारामध्ये जो हलकेपणा आहे त्याच्यातून तुम्हाला असं जाणून येईल की थोडेफार गोंधळ निर्माण करण्यासाठी हे शब्द वापरले जातात. ओके, त्याच्यामुळे लक्षात घ्या, अरबी शब्द वेगळे आहेत आणि फारसी शब्द वेगळे आहेत. त्याच्यासाठी तुम्ही ती लिखाण प्रॅक्टिस जर केली तर हे तुम्हाला शुद्ध अशुद्धमध्ये सुद्धा उपयोगी येईल आणि कोणते शब्द कोणत्या शब्दशक्तीमध्ये येतात हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. ओके, तर असे अरबी शब्द आहेत ज्याच्यामध्ये की वाप असे अरबी शब्द आहेत जे की आपण म मराठीमध्ये अशा अरबी शब्दांचा स्वीकार केलेला आहे. त्यापैकी काही शब्द असे आहेत जसं की फलाना, नजाकत, फैसला, खजील, जाहीर, नजर, तसेच मदत, कलम, तबला, नकल, उस्ताद, बिस्मिल्ला, करार, वायदा, करार, वायदा, नक्षा, दौलत, संदूक, जमात, मेहनत, बदल, इनाम, तलाक, इमारत, जाहीरनामा हे असे काही शब्द आहेत जे की कसे आहेत, हे अरबी शब्द आहेत, परकीय शब्द आहेत. ओके, जसं की बघा साहेब, मंजूर, मालक, अर्ज, अर्ज, खर्च, बातमी आणि अर्ज, इनाम, हुकूम, मेहनत, जाहीर, शाहीर आणि जाहीर हे शब्द येतात अरबी शब्दामध्ये. यामध्ये गोंधळ यामध्ये जे सर्कल केलेले आहेत ते परीक्षेमध्ये विचारून झालेले आहेत, ॲज अ ग्रुपमध्ये, गटामध्ये आणि वैयक्तिकरित्या सुद्धा विचारलेले आहेत की यापैकी अरबी शब्द कोणता आहे, यापैकी फारसी शब्द कोणता आहे. तर लक्षात घ्या, यातील जे शब्द आहेत जसं की हे मंजूर, अर्ज, खर्च, तलाक, इमारत, हे जाहीरनामा हे शब्द, संदूक, नक्षा, करार हे शब्द, तसेच कलम, तबला, जाहीर, नजर हे शब्द कसे आहेत, हे अरबी शब्द आहेत. हे गोंधळात टाकू शकतात आपल्याला फारसी शब्दांमध्ये. तसेच हिंदी शब्दांमध्ये सुद्धा हे शब्द आपल्याला गोंधळात टाकू शकतात. जसं की नजर, नजर हा शब्द आपण सहसा हिंदीमधून वापरतो, देखो उसकी नजर कैसी है असं म्हणून. पण लक्षात घ्या, नजर हा शब्द हिंदी नाही आहे, तर तो एक अरबी शब्द आहे. ओके, जसं की जाहीरनामा हा शब्द, संदूक हा शब्द, आपल्याला वाटेल की संदूक हा शब्द मराठी असेल, पण नाही, संदूक हा शब्द अरबी शब्द आहे, परकीय शब्द आहे. जसं की हा तलाक, इनाम हे तुम्हाला वाटू शकतं की हिंदीमध्ये आहेत किंवा फारसीमध्ये आहेत, पण ते तसं नाही आहे. कारण हे शब्द असे आहेत जसे की एकमेकांमध्ये असल्यासारखे आहेत पण गोंधळ निर्माण करतात. हिंदी, फारसी आणि अरबी शब्द यांचा उच्चारामध्ये जी सौम्यता आहे त्या सौम्यतेमुळे हे शब्द एकमेकांमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी पुरेपूर वापरले जातात परीक्षेमध्ये. ओके, तर लक्षात घ्या, या शब्दांची प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस केल्यावरच तुम्हाला लक्षात येईल की हे शब्द कोणत्या विशिष्ट शब्द जातीमध्ये आहेत. तर हे शब्द श अरबी आहेत, फारसी आहेत की हिंदी आहेत की कानडी आहेत. ओके, I hope तुम्हाला समजलंय. या शब्दांमध्ये महत्त्वाचा शब्द आहे जो की पोर्तुगीज शब्द आहे. म्हणजेच अशा पोर्तुगीज समाजाकडून आपण जे मराठी लोक आहेत आपल्या पोर्तुगीज शब्दांमधून, पोर्तुगीज संस्कृतीमधून आपण आपल्या मराठीमध्ये असे काही त्यांची संस्कृतीतील शब्द घेतलेले आहेत जे की आजपर्यंत आपण ते वापरत आहोत. ओके, जसं की यामध्ये बघा असे पोर्तुगीज शब्द कोणकोणते आहेत मग, जसं की बटाटा, तंबाखू, कोबी, हापूस, मेज, पगार हे शब्द पोर्तुगीज आहेत जे की आपण मराठीमध्ये वापरतो. तसेच चावी, तिजोरी, पादरी, फीत, मेस्त्री, काडतूस हे शब्द कसे आहेत, हे पोर्तुगीज शब्द आहेत. ओके, घमेले, शिरपेच, बिजागरी, बटवा, तुरुंग, अननस हे शब्द कसे आहेत, हे पोर्तुगीज शब्द आहेत. जसं की पैसा, घमेले, पिस्तूल, कमांडर, लिलाव आणि जो की आपल्या सर्वांना आवडतो उपवासाच्या दिवशी साबुदाणा, हा साबुदाणा हा शब्दसुद्धा काय आहे, पोर्तुगीज शब्द आहे. जसं की टोपी, नाताळ, साबण, फणस, वरांडा, पायरी हे शब्द पोर्तुगीज आहेत. पाव, पुरावा, बादली, फालतू, अलमारी हे शब्द कसे आहेत, पोर्तुगीज आहेत. आता हे शब्द एकतर तुम्हाला एक एक शब्द देऊन देशी, फारसी, कानडी किंवा तत्सम तद्भव अशामध्ये विचारले जाऊ शकतात चार ऑप्शनमध्ये, किंवा हे शब्द गटांमध्ये चार चार किंवा पाच पाच शब्दांच्या गटांमध्ये ठेवून त्यातही ऑप्शन देऊन त्यातही योग्य अयोग्य कोणते आहेत अशा पद्धतीनं विचारलं जातं. किंवा चार चार शब्दांच्या गटामध्ये एखादा शब्द अयोग्य दिला जातो आणि योग्य गट, योग्य शब्द कोणता, योग्य पोर्तुगीज पोर्तुगीज शब्दांचा योग्य गट कोणता असं विचारलं जातं. आणि हे जे प्रश्न विचारण्याची पद्धत आहे ही सर्व शब्दांना लागू पडते, मग तो देसी असो की परकीय कोणतेही असो की सिद्ध साधित असो, कशाही पद्धतीचा असो, हे प्रश्न अशा पद्धतीने विचारले जातात. ओके, तर I hope तुम्हाला समजले की हे पोर्तुगीज शब्द आपण मराठीमध्ये आजपर्यंत वापरत आलेलो आहोत. हे आपल्याला असं वाटत होतं की हे शब्द मराठी आहेत, पण लक्षात घ्या हे शब्द आपण पोर्तुगीज संस्कृतीतून मराठीमध्ये स्वीकारलेले आहेत. ओके, I hope तुम्हाला समजले. ओके, असे काही शब्द आहेत जे की परकीय आहेत, पण आपल्या भारतामधील किंवा भारतातील प्रांतामध्ये ते अशा विशिष्ट क्षेत्रामध्ये, प्रदेशामध्ये ते बोलले जातात. जसं की उर्दू हा शब्द, उर्दू शब्द आहेत, असे उर्दू शब्द आहेत जे की मराठीमध्ये वापरले जातात. जसं की बदली, खयाल, बेअदब, बत्ती, बढती, खुद्दार, मिजाज, मुबारक, सुबह, खुदा, सवेरा हे असे उर्दू शब्द आहेत जे की हिंदीमध्येही वापरले जातात. मग इथं लक्षात घ्यायचं, असे उर्दू शब्द आणि हिंदी शब्दांमध्ये सुद्धा फरक आहे. त्याच्यामुळे गोंधळात टाकण्यासाठी असे उर्दू शब्दही लक्षात ठेवायचे, कारण हिंदी शब्दाला पर्याय हे एक असू शकतं गोंधळात टाकण्यासाठी. ओके, नेक्स्ट आहे ओके नेक्स्ट आहे असे तमिळ शब्द आहेत. मग तमिळमधून मराठीत आलेले असे कोणते शब्द आहेत, जसं की पिल्लू, भेंडी, चिल्ली, पिल्ली, सार, मठ्ठा हे असे तमिळ शब्द आहेत. ओके, नेक्स्ट आहे असे तेलुगू शब्द, ज्याच्यामध्ये की आपण ते मराठीमध्ये तेलुगू शब्दातून मराठीमध्ये आजही आपण ते वापरत असतो. ओके, जसं की बंडी, तांडेल, डब्बी, लेंडी, कुलकर्णी, टाळे, मुंड, जाडे, गदारोळ, गजगा, पर परंपोक, टाळा, अनारसा, किडूक मिडूक, शिकेकाई हे असे काही शब्द आहेत जे की तेलुगू शब्दांमध्ये येतात. ओके, या अगोदर जर तुम्ही कंटिन्यू पाहत असाल तर तुमच्या लक्षात येईल की शिकेकाई हा शब्द अजून कोणत्या तरी शब्दांच्या जातीमध्ये येत होता. तर तुमच्या लक्षात येत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की हा शब्द शिकेकाई हा शब्द तेलुगूमध्ये तर आहेच, पण अशा अजून कोणत्या शब्दांमध्ये तो आढळतो, अशा कोणत्या प्रांतीय भागामधला तो शब्द आहे जो की हा शिकेकाई शब्द आहे. ओके, नेक्स्ट आहे की जसं गुजराती शब्द आहेत आणि अशा गुजराती शब्दातून मराठीत आलेले असे काही शब्द आहेत, जसं की शे शेट, घी, डबा, दादर, इजा, रिकाम टेकडा, मथळा, सदरा, ढोकळा, दलाल, आवक जावक आणि झंझट असे काही इत्यादी भरपूर शब्द आहेत, पण इथे मी थोडेफार घेतलेले आहेत जे की गुजराती, तेलुगू, तमिळ, उर्दू या भागांमध्ये ते विभागलेले आहेत. आणि हे शब्द जे आहेत जे की आपण ते मराठीमध्ये आजही वापरतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, त्यामुळे हे शब्द कॉम्पिटेटिव्ह लेवलला कोणत्याही परीक्षेच्या स्तरावर विचारले जातात, ग्रुपमध्ये, गटामध्ये वैयक्तिकरित्या विचारले जातात आणि ग्रुपमध्ये विचारून त्यात एखादा दुसरा शब्द टाकला जातो तिथे गोंधळ निर्माण करण्यासाठी आणि त्यात तुम्हाला विचारलं जातं योग्य की अयोग्य कोणता आहे. ओके, तर ही अशा पद्धतीनं शब्द शक्ती होती जी आपण पाहिली. तर I hope तुमच्या लक्षात आला असेल. ही शब्द फार महत्त्वाचे आहेत, परीक्षेला विचारण्यात येतात, त्यामुळे तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. जर आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.